निवडून येणार नाही.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. सामान्य जनतेचा अपमान करणाऱ्या व्यक्तीचा धिक्कार असो, धिक्कार असो.
सामान्य जनतेचा आवाज दाबणाऱ्या राणा पाटलाचा, राणा पाटलाचा, सामान्य जनतेचा अवमान करणाऱ्या राणा पाटलाचा, जनतेची फसवणूक करणाऱ्या राणा पाटलाचा, वीर भाजप आमदार राणा पाटलाचा, सामान्य जनतेची फसवणूक करणाऱ्या राणा पाटलाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. धीरज पाटील, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, या वाचावीर राणा पाटलाचा, भारतीय जनता पक्षाचा, सामान्य लोकांचा आवाज दडपणाऱ्या राणा, सामान्य जनतेचा अवमान करणाऱ्या राणा पाटलाचा, शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या राणा पाटलांचा, अरे
जनतेचा आवाज दाबणाऱ्या आमदारांचा, जनतेचा आवाज दाबणाऱ्या आमदारांचा, अरे राणा पाटलांचा, भाजप आमदार राणा पाटलांचा, नॅशनल पार्टीचा अपमान करणाऱ्या राणा पाटलांचा. राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धीरज पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा.
धाराशिव शहरामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून एक आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. ते आंदोलन कशाच्या माध्यमातून अचानक आंदोलन छेडलं गेलंय, का छेडले, कशासाठी छेडले, हे आपण पाहणार आहोत. या ठिकाणी धाराशिव नॅशनल काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष अग्निवेश शिंदे आहेत, जिल्हा संघटक राजाभाऊ शेरखाने साहेब आहेत, तालुका अध्यक्ष विनोद वीर जे आहेत. आपण त्यांना विचारूया, नेमकं हे आंदोलन, तीव्र आंदोलन कशासाठी छेडले आणि किती वेळात अचानक छेडले, का छेडले, विचारूया. काय नेमकं?
जे तुळजापूर शहराजवळ रामदरा तलाव आहे, त्या तलावात उजनी धरणातलं जे 7 TMC पाणी त्यातील काही टप्पा येणार आहे, त्याचे जे पंप हाऊस आहे त्याचे पाहणी करण्यासाठी आज आपल्या इथले काही पत्रकारांचा लवाजमा घेऊन तिथले आमदार भारतीय जनता पक्षाचे राणा पाटील हे गेले होते. तिथल्या शेतकऱ्यांना मावेजा मिळालेला नाही, तिथल्या पंप हाऊसला आणखीन लाईट कनेक्शन नाही दिलेलं. तर हे एक दोन प्रश्न मांडण्यासाठी तिथले काही शेतकरी त्यांच्या समवेत काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष धीरज पाटील गेले होते. तर त्यांनी प्रश्न जे की जनतेच्या शेतकऱ्याचे जिव्हाळ्याचे ते उपस्थित केले असताना अतिशय संतापून जाऊन राणा पाटील यांनी त्यांना हीनतेने वागणूक दिली. बाहेर जावा तुम्ही, बाहेर बोला, आणि बाहेर पत्रकारांशी आल्यानंतर त्यांनी चावणाऱ्या लोकांना तुम्ही बोला असं अतिशय उद्धट आणि कुचकट मनोवृत्तीनं त्यांनी बोललेले आहेत. तर त्यांची वृत्ती पूर्वीपासून या मतदारसंघातल्या लोकांना माहीतच आहे. या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय ओमराजे निंबाळकर यांनाही कलेक्टर ऑफिसमध्ये त्यांनी बालिश बालिश असं म्हणून हिनवलं होतं. तर त्याचीही प्रचिती त्यांना जनतेने दाखवून दिलेली आहे लोकसभेमध्ये की तुमचं बोलणं, तुमचं वर्तन या लोक खपून घेत नाहीत. तर या निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी परत धीरज पाटलांना अतिशय हीनतेने बोललेले आहेत, ज्याचे व्हिडिओ आपल्या प्रसारमाध्यमामध्ये प्रसारित झालेले आहेत.
जनतेला कमी समजून बोलतात का राणा पाटील?
तर ते त्यांची वृत्तीच आहे ते की जनतेला हीनतेने, कुणाला काही कळत नाही, अभ्यास करून घ्या, हे बाळ, हे असं सतत ते भाजपमध्ये जशी या राज्यामध्ये देशामध्ये वाचाळवीरांची प्रचंड भरती झालेली आहे आणि त्यांची स्पर्धा झालेली आहे की तुझ्यापेक्षा मी किती वाचाळ आहे, त्या स्पर्धेमध्ये दुर्दैवानं आपल्या इथले तुळजापूरचे आमदार सामील झालेले आहेत आणि ते सतत जनतेला हीनतेने बोलतात. वरोडा येथे सुद्धा मराठा आरक्षणाचे आंदोलक बंधू आपले जे की सगळ्याच पक्षाच्या लोकप्रतिनिधींना अडवून जाब विचारतायत, त्यांच्याशी सगळेजण अतिशय पोलाइटनेसने त्यांचं म्हणणं ऐकून घेतात, आपलं मत सांगतात त्यांना. पण वरोडा येथे एकमेव राणा पाटील यांनी त्या आंदोलकांशी म्हणाले की तुमचा अभ्यास नाही, तुम्ही बालिश आहे, तुम्ही बाहेर जावा. अतिशय त्यांचाही म्हणजे त्यांनी रोष पत्करलेला होता. आज शेतकऱ्यांना त्यांनी तसं हीन वागणूक दिलेली आहे. तर निश्चित येणाऱ्या निवडणुकीत हे शेतकरी, इथले तरुण, इथली जनता तुळजापूरची निश्चितप्रमाणे त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, या पुढचं आंदोलन काय राहणार आहे तुमचं काँग्रेसच्या माध्यमातून?
सुरुवातीला जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं, शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं जे आज आंदोलन छेडण्यात आलेलं आहे, हे आंदोलन तुळजापूर विधानसभेचे आमदार खट्याळ, नाटाळ, वाचाळ, चाटाळ हे जे आमदार आहेत त्यांच्या विरोधात आंदोलन छेडलं होतं. कारण का सिंदफळ या गावी आज एका रामदरा तळ्याचं उद्घाटन करण्याच्या उद्देशाने ते गेले होते. त्यांचा फक्त उद्देश, उद्घाटनाचा उद्देश एक आहे की आता विधानसभा तोंडावर आलेली आहे, या उद्देशानं प्रत्येक ठिकाणी एक एक गावात तर अशी परिस्थिती आहे, 3-3 वेळेस उद्घाटन केलेलं आहे. कुठलंही परिस्थिती असेल, काय असेल, उद्घाटन करण्यापूर्वी विचार केला पाहिजे, हे काम पूर्ण झालेलं आहे का, काम पूर्ण होणार आहे का. फक्त उद्घाटनाचा सपाटा लावणार आहे.
राणा पाटील एवढं लवकर लवकर उद्घाटन का करायले?
कारण त्याला माहिती आहे आता घरी जावं लागणार आहे, त्याच्यामुळे त्याला उद्घाटन केल्याशिवाय पर्याय नाही. लोकांना दाखवलं मी किती काम करत आहे हे त्याला दाखवण्यासाठी त्यांनी चाटाळपणा चालू केलेला आहे. आणि आमच्या जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष काही पदाधिकाऱ्यांसोबत त्यांना जाब विचारण्यासाठी गेले होते, त्यांना बोलण्यासाठी गेले नव्हते. फक्त अधिकाऱ्याला विचारलं की हा कार्यक्रम सरकारी कार्यक्रम आहे का, तर अधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं हा कार्यक्रम का सरकारी कार्यक्रम नसून मग तुम्ही कसे काय आले. अध्यक्षांनी विचारल्यानंतर त्यांनी अधिकाऱ्यांनी सांगितलं यांनी निरोप पाठवला म्हणून आम्ही आलोत म्हणले. परंतु असं जर अधिकाऱ्याला दमदाटी करून प्रेशर आणून जर कार्यक्रमाला बोलवत असेल तर अधिकाऱ्यांना सुद्धा विचार केला पाहिजे की ज्या ठिकाणी पक्षाचा कार्यक्रम असेल अशा ठिकाणी कुठलाही पदाधिकारी बोलवत असेल तर त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना जाणं चुकीचं आहे. परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर काही लोकांनी गोंधळ घातला की जिल्हाध्यक्षांना विचारलं की एक भोसले नावाचा एक व्यक्ती आहे, त्याचं अजून पेमेंट मिळालं नाही, शेतीचे पैसे मिळाले नाहीत, तर तुम्ही उद्घाटन कसं काय करायला लागलो. तर ती बोलत असताना गोंधळ उडाला आणि गोंधळ उडाल्यानंतर काही पत्रकारांनी सांगितलं की बाबा तुम्ही हे बाईक द्या, तर बाईक द्या, बाईक घेण्याच्या ऐवजी तुम्ही चावणाऱ्याची बाईक घ्या असं संबोधलं. म्हणजे आता अर्थ की जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांच्यासारख्या प्रतिनिधीला ते चावणारा म्हणतात, ते तर
धीरज पाटील साहेब काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ते म्हणाले की मला चावणारा म्हणले नाही तर पूर्ण जनतेला चावणारा माणूस म्हणले, म्हणजे जनतेचा अपमान केला असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, धीरज पाटील जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून गेले नव्हते, एक सामान्य नागरिक म्हणून गेले होते. कारण त्यांना बोलल्यानंतर हे सगळं जनतेला आलं, सर्वसामान्य लोकांना आलं. याचा अर्थ की त्याला फक्त एवढं लक्षात आलेलं आहे की आता आपल्याला घरी जावं लागणार आहे. यापूर्वी पटापटा त्यांना उद्घाटनाचा सपाटा लावलेला आहे, परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये आघाडीच्या माध्यमातून त्याला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि याचा पुढे जर त्याचं जर वक्तव्य जर असं वाढत गेलं तर निश्चितपणे त्याला तीव्र तीव्र शब्दात उत्तर दिलं जाईल आणि तीव्र आंदोलन जिल्हा काँग्रेसच्या वतीने सोडण्यात येईल.
तालुका अध्यक्ष साहेब विनोदजी वीर, काय राहील परिस्थिती पुढच्या वेळेस तुम्ही ही आंदोलन कशी छेडणार आहे? जर यांना यांच्या भाषेवर कंट्रोल करता आलं नाही, यांना भाषा जर नाही आवरल्या गेल्या तर तुम्ही काय करणार आहे?
आमदार राणा पाटील यांनी जर माफी नाही मागितली, तालुका काँग्रेस आणि जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे यापुढं आंदोलन छेडलं जाईल.
हा बर, तुम्ही कधी आंदोलन करणार? माफी कधीपर्यंत मागावी, कशी मागणी केली तुम्ही?
नाही, त्यांनी माफी मागतील ना, माफी नाही जर मागितली तर आम्ही 100% आंदोलन करू, आम्ही तीव्र आंदोलन करू.
बर, तुम्ही काय आवाहन केलं जनतेला?
आणि हा राणा पाटलाचा जाहीर निषेध आम्ही तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने करतोय.
ते माफी नाही मागत तर आंदोलन करणार.
होय,
त्यांना नाही माफी मागेपर्यंत आम्ही आंदोलन चालूच करणार.
तर हे आहेत काँग्रेसचे कार्यकर्ते. आपण बोलणार साहेब, काय म्हणता?
उस्मानाबाद शहर काँग्रेसच्या वतीनं, युवक काँग्रेसच्या वतीनं व संपूर्ण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज आम्ही त्या आमदार राणा पाटील यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांनी येत्या काळामध्ये काही दिवसामध्ये जर माफी नाही मागितली तर आम्ही तीव्रपणे आंदोलन करू काँग्रेस पक्षाच्या वतीने.
राणा जगदीशसिंह पाटील यांनी माफी मागावी, काय म्हणताय साहेब?
आज या ठिकाणी जुबेर शेख,
नाव सांगा. हा
आज या ठिकाणी चिंचफळ या ठिकाणी घडलेला प्रकार, अगदी शेतकऱ्यांना न मिळालेला मावेजा याचा दाद विचारण्यासाठी अधिकारी वर्गाकडे लोकप्रतिनिधी म्हणून धाराशिव जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष धीरजभैया पाटील गेले असता धीरज भैयांना अगदी तुच्छ भाषेत, अगदी भैयांना नव्हे तर त्या जाब विचारणाऱ्या शेतकऱ्यांना कुत्र्या असं संबोधित करत, भुकणारा असं संबोधित करत, चावणारा संबोधित करत, अगदी खालच्या भाषेमध्ये जी मस्तीची भाषा, ही भाषा वापरत आदरणीय भैया साहेबांना नव्हे तर सबंध तुळजापूर तालुक्यातील जनतेचा, शेतकऱ्याचा, कष्टकऱ्याचा आवाज उठवणाऱ्या एक दीनदलिताचा आवाज म्हणून सबंध तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये फिरणाऱ्या धीरज भैया पाटलांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न या आई तुळजाभवानीचा सेवेकरी असलेल्या धीरज पाटलांचा आणि आज पवित्र अशा नवरात्रीमध्ये मुख्य पुजारी धीरज पाटलांचा अवमान या राणा पाटलानं केलाय. तर हा अपमान धीरज पाटलांचा नसून सर्व आई तुळजाभवानीच्या भक्तांचा हा अपमान आहे. आणि निश्चित सोमवारपर्यंत जर का राणा पाटलांनी माफी नाही मागितली तर तीव्र आंदोलन धाराशिव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं करणार आहोत.
हे आहेत काँग्रेसचे कार्यकर्ते, तीव्र नाराजी व्यक्त केली. राणा जगजितसिंह पाटील यांनी भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष धीरजजी पाटील यांना अवमानित भाषा वापरली. त्या भाषेबद्दल जर नाही माफी मागितली तर भावी काळामध्ये लवकरात लवकर सोमवारपर्यंत जर माफी नाही मागितली तर तीव्र आंदोलन अजून काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडून छेडलं जाणार आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पार्टी किती तीव्र होते ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.